मी परवा नांदेड, परभणी, त्याच्यानंतर हिंगोली या 3-4 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली, खूप पाऊस पडला, जनावरं वाहून गेले. आणि जनावरं वाहून गेल्यानंतर एक शासन निर्णय असा होता की जे काही पशुधन, पशुहानी झाली असेल, जे जनावर वाहून गेलं असेल त्याचे पंचनामे झाल्याशिवाय त्याला मदत मिळत नव्हती. पण शासनाने आत्ताच एक तो पण निर्णय घेतला की एखादं जनावर समजा वाहून गेलं असेल, एखादं पशुधन एखाद्या शेतकऱ्याचं जर का त्याचं नुकसान झालं असेल, त्या वाहिलेल्या जनावराचा पंचनामा करण्याची आपल्याला आवश्यकता नाही, पण स्थानिक स्तरावरती त्याचे जिथं जिथं रेकॉर्ड असतील त्याचा आधार घेऊन त्या जनावराच्या बदल्यामध्ये आपण शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. हा पशुधनाचा सुद्धा निर्णय राज्य सरकारचा अतिशय उत्कृष्ट आहे.
आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री Anil Patil सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Navshakti च्या डिजिटल लाईव्हमध्ये. सर, राज्यात सततचा पाऊस या आपत्तीत सन 2023पासून नैसर्गिक आपत्ती घोषित झाली, तर आपण काय नेमकी या कालावधीत मदत केली आहे?
मुळामध्ये आपत्तीचे वेगवेगळे प्रकार केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांनी त्याच्या बाबतीमध्ये घोषणा केलेली होती. पण सततचा पाऊस असा एक प्रकार होता की राज्यामध्ये 65 mmच्या वर पाऊस पडल्यानंतरच त्याला मदत करण्याची प्रोव्हिजन केली जात होती किंवा त्याला अतिवृष्टी म्हटलं जायचं. पण शेतकऱ्याच्या जीवनामध्ये लगातार 10 दिवस जर का पाऊस पडला आणि 10 दिवसानंतर त्याच्या पिकाची परिस्थिती आपण जर का बघितली तर ते पीक अक्षरशः नेस्तनाबूत होतं किंवा त्याच्या उत्पन्नामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती घट होते. म्हणून राज्य सरकारने सततच्या पावसाकरता आपण मदत केली पाहिजे या दृष्टिकोनातून पहिल्यांदा निर्णय घेतला आणि जवळपास याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सततच्या पावसाकरता 1561 कोटी रुपयापर्यंत मदत ही शेतकऱ्यांना प्रामुख्याने आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून वाटली गेली. 10 दिवसाचा पावसाचा सतत पाऊस पडल्यामुळे पिकाची उगवण क्षमता किंवा त्याच्या मुळामध्ये लागलेली बुरशी हा प्रामुख्याने पहिल्यांदाच सरकारने हा विचार केलेला आहे. त्यामुळे सततच्या पावसाचा उपयोग आणि त्या माध्यमातून होणारी मदत राज्य सरकारने घेतलेला निर्णय हा अतिशय योग्य होता.
सर, त्याच अनुषंगाने आपला एक दुसरा प्रश्न आहे. SDRF निकषाच्या बाहेर अधिकची मदत तुम्ही जाहीर केली होती, तर 2023 साली पूर्वीचा मदतीचा दर आणि 2023मध्ये वाढवलेल्या मदतीचा दर ह्याचा नेमका फरक कितपत होता?
नाही, आता राज्य सरकारकडनं एक सगळ्यात मोठी शेतकऱ्यांना दिलासा देणे, मदत देण्याच्या दृष्टिकोनातून हाही एक सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलेला. 2023च्या अगोदर जिरायत जर का क्षेत्र असेल तर साधारण 8,500 रुपये त्याला एका हेक्टरला त्याला मदत दिली जायची.
त्याच्यानंतर बागायत क्षेत्र जर का असेल तर साधारण 17,000 रुपये प्रति हेक्टर त्याला मदत केली जायची. आणि समजा जर का बहुवार्षिक पीक जर का त्याचं असेल आणि त्याचं जर का नुकसान झालेलं असेल, 65 mmपेक्षा जास्त पाऊस पडल्यानंतर नुकसान जर का झालं असेल किंवा आपत्ती आली असेल तर 22,500 रुपये त्याला एका हेक्टरला मिळायचे. पण त्याच्यामध्ये सरकारने फार मोठा बदल केला आणि शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा दिलासा जर का गेला असेल तर जिरायत पिकासाठी 13,600 रुपये एका हेक्टरला मदत झाली. बागायती पिकाकरता 27,000 रुपये त्याला शेतकऱ्याला मदत झाली आणि बहुवार्षिक पीक जर का असेल तर 36,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत झाली. पण ते केवळ फक्त एका हेक्टरला मदत. पूर्वी 2023च्या अगोदर 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नुकसान जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत केली जायची. पण राज्य सरकारने हा एक निर्णय मोठा घेतला, 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरला मदत करायची. म्हणजे बहुवार्षिक पीक समजा जर का नुकसान झालं असेल आणि 36,000 रुपये त्याला पर हेक्टर जर का मिळत असेल आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये केल्यामुळे 2च्या ऐवजी 3 हेक्टर मर्यादा केल्यामुळे जवळपास 1,05,000च्या वर त्याला मदत ज्यावेळी शेतकऱ्याला मिळाली, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा हा निर्णय राज्याने 2 हेक्टर जमिनीच्या ऐवजी मर्यादा 3 हेक्टर केली आणि जे SDRFने ठरवून दिलेले जे दर होते त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती वाढसुद्धा केली.
सर, उपरोक्त सन 2022 खरीप हंगामात देखील वाढीव दराने मदत मंजूर केली होती. त्यात राज्यात एकूण 2023मध्ये 40 तालुके घोषित केले होते. दुष्काळी अनुदान 2443 कोटी रुपये मंजूर केले होते. तर
ते राज्यामध्ये एकदम भीषण दुष्काळ महाराष्ट्रामध्ये जवळपास 40 तालुक्यांमध्ये 2023मध्ये पडला. केंद्र सरकारच्या मदतीने आणि राज्य सरकारच्या मदतीने जवळपास 2443 कोटी रुपयाची मदत आज दुष्काळाकरता केंद्राच्या आणि राज्याच्या मदतीने आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती रक्कम टाकली गेली. आणि दुष्काळ आल्यानंतर प्यायच्या पाण्याची समस्या असते, शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान असतं, पण केंद्राच्या मदतीने आणि राज्याच्या मदतीने राज्य सरकारने जवळपास 2443 कोटी रुपये त्यालासाठी खर्च केलेला आहे.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे खूप नुकसान झालं होतं. तर त्यावेळेला आपण काय मदत केली होती त्या लोकांना?
आता ते आंबेगावमध्ये हिरडा नावाचं एक पीक असतं आणि ते हिरड्याच्या पिकाचं उत्पन्न जे असतं ते जंगली भागामध्ये, जंगलामध्ये, त्याच्यामध्ये आदिवासी लोकांच्या माध्यमातून प्रामुख्याने त्याचं उत्पन्न केलं जातं. राज्यामध्ये अशा प्रकारचं समजा जर का नुकसान झालं असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची सोय राज्य सरकारमध्ये नव्हती. 2023मध्ये ज्यावेळेला 2020मध्ये ज्यावेळेला आमचं सरकार होतं, पूर्वीच्याही सरकारमध्ये मी होतो, उद्धव ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, पण त्यावेळेला मात्र ते नुकसान झालं तर मदत देऊ शकलं नव्हतं. पण नंतर ज्यावेळेला 2.5 वर्षानंतर सरकार बदललं आणि त्या सरकारनंतर मग आम्हीही त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास 15 कोटी रुपयापर्यंत आम्ही शेतकऱ्यांना त्याची मदत केली. आणि राज्यामध्ये परत तो एक वेगळा निर्णय घेतला की हिरड्यासारखं उत्पन्न जे विखुरलेल्या स्वरूपामध्ये आदिवासी लोकांकडनं त्याचं पिकाची लागवड केली जाते आणि उत्पन्नाचं साधन एकमेव ते असतं. दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून हिरडा पिकाला राज्यामध्ये पहिल्यांदाच राज्य सरकारच्या माध्यमातून मदत झालेली आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळते.
सर, आपल्या सरकारच्या काळात आपण शेतकऱ्यांना शेतपिकाकरिता एकूण किती मदत केली आहे?
नाही, आता आपण जर का सर्वसामान्य जर का विचार केला तर विरोधकांकडनं सातत्याने आपल्याला टीका ऐकायला मिळते, पण मी आपल्याला अभिमानाने सारखं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून 2023 नंतर जवळपास 1 कोटी 69 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 16,987 कोटी रुपये म्हणजे जवळपास 17,000 कोटी रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आणि तेही 2 हेक्टरची 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढून जी पूर्वी जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकाकरता जी मुदत पूर्वी दिली जायची तिच्यामध्ये वाढ करून आज जवळजवळ 17,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. मला असं वाटतं की मी आजपर्यंत आता रिसेंटली जो पाऊस पडलेला आहे मागच्या महिन्यामध्ये, यावर्षी रिसेंटली पाऊस पडलेला आहे, ती मदत सोडली तर जवळपास शेतकऱ्याच्या खात्यामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावरती मदत केलेली.
सर, त्याच अनुषंगाने आपल्या सरकारच्या काळात जीवितहानी व मालमत्ता नुकसानाचा देखील महत्त्वपूर्ण तुम्ही निर्णय घेतलेले आहेत, तर त्यापैकी काही महत्त्वाचा निर्णय?
नाही, आता एक सगळ्यात महत्त्वाचा जर का निर्णय असेल तर पूर्वी असं असायचं की 48 तास पूर आल्यानंतर सगळ्यात मोठी समस्या गाव पातळीवरती किंवा छोट्या गावाच्या ठिकाणी ढगफुटी झाली, अतिशय मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडला, ढगफुटी झाल्यानंतर गावात पाणी शिरलं आणि पुराचं पाणी जर का गावात शिरलं तर पूर्वी असा एक निर्णय होता की ते 48 तास त्याच्या घरामध्ये, त्याच्या दुकानामध्ये किंवा त्याच्या टपरीमध्ये 48 तास पाणी राहिल्यानंतरच त्याला मदतीचं हातभार लागायचा आणि ती मदत 48 तास झाल्यानंतर ज्यावेळेला बघायचं होतं तर ते शेतकऱ्याला त्यात पात्र ठरायचा नाही. पण राज्य सरकारने सगळ्यात मोठा निर्णय घेतला की 48 तास आपल्याला पाणी त्याच्या घरात किंवा टपरीत राहिलं पाहिजे याची काही एक आवश्यकता नाही. तो निर्णय शिथिल केला आणि एकदा पाणी त्याच्या घरामध्ये गेलं म्हणजे याचा अर्थ त्याचं नुकसान झालं पाहिजे, झालेलं आहे हे गृहीत धरायचं आणि ताबडतोब त्याला मदतीचा हातभार लावायचा. पण मग या बाबतीतही सरकारने असा एक निर्णय घेतला की पूर्वी साधारण त्याचे भांडे असतील, त्याचे कपडे असतील, तातडीने एखाद्याच्या घरामध्ये संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. दुसऱ्याच दिवशी सकाळपासनं त्याने काय खायचं, काय कपडे घालायचे किंवा काय त्याला पुढची दिनचर्या त्याने कशी भागवायची, ही सगळ्यात मोठी समस्या होती. सरकारने त्याच्यामध्ये बदल केला आणि जवळपास 10,000 रुपये त्या माणसाला अति तातडीची मदत, जे जे पुरामध्ये बाधित झालेले लोक असतील त्यांचे तातडीने पंचनामे करायचे आणि ताबडतोब त्यांच्या घरापर्यंत 10-10 हजार रुपयाची मदत करायची. हाही एक बदल सरकारने फार मोठा केला की SDRFचे निकष जर का आपण लावले तर साधारण एखादा दुकानदार असला तर त्यालाही 48 तासाची मुदत बंधनकारक होती, ती अट शिथिल केली आणि त्याचं 75% नुकसान किंवा 50,000 रुपयापर्यंत राज्य सरकारने तोही एक निर्णय घेतला की 50,000 रुपये किंवा 75% नुकसान याच्यात जी जास्त अमाऊंट असेल ती त्या दुकानदारालाही त्याची मदत झाली पाहिजे. एखादा छोटा टपरीवाला असेल, त्या टपरीवाल्याचं नुकसान जर का झालं असेल त्यालाही 10,000 रुपयापर्यंत आपण मदत केली पाहिजे. तर ते सुद्धा राज्य सरकारच्या मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून तोही एक मोठा निर्णय आहे. आज मी परवा नांदेड, परभणी, त्याच्यानंतर या माझ्यामध्ये हिंगोली या 3-4 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली, खूप पाऊस पडला, जनावरं वाहून गेले आणि जनावरं वाहून गेल्यानंतर एक शासन निर्णय असा होता की जे काही पशुधन पशुहानी झाली असेल, जे जनावर वाहून गेलं असेल त्याचे पंचनामे झाल्याशिवाय त्याला मदत मिळत नव्हती. पण शासनाने आत्ताच एक तो पण निर्णय घेतला की एखादं जनावर समजा वाहून गेलं असेल, एखादं पशुधन एखाद्या शेतकऱ्याचं जर का त्याचं नुकसान झालं असेल, त्या वाहिलेल्या जनावराचा पंचनामा करण्याची आपल्याला आवश्यकता नाही, पण स्थानिक स्तरावरती त्याचे जिथं जिथं रेकॉर्ड असतील त्याचा आधार घेऊन त्या जनावराच्या बदल्यामध्ये आपण शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. तो एक सर्वात मोठा अशा अडचणीच्या काळामध्ये हे जे काही 3 मी निर्णय सांगितले त्यातला हा पशुधनाचा सुद्धा निर्णय राज्य सरकारचा अतिशय उत्कृष्ट आहे.
सर, त्याचबरोबर राज्यातील कोकण देखील एक पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा जिल्हा आहे. तर कोकणामध्ये वारंवार दरड कोसळण्याच्या घटना घडतात, तर त्या संदर्भात आपण काही निर्णय घेतला का, म्हणजे आपत्ती व्यवस्थापनातर्फे?
नाही, आता कोकण तसा सर्वात मोठा, कोकणामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो, वादळही तिकडे येतं, समुद्रापासूनही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लाटा येतात. मग त्या वादळामुळे फार मोठ्या प्रमाणावरती गावातलं नुकसान होतं. अति पाऊस पडतो म्हणून दरड प्रवण क्षेत्रसुद्धा त्याच भागामध्ये येतं आणि समुद्राच्या लाटेमुळे शेतीसुद्धा खरडून जाणे किंवा ती शेतीसुद्धा वाहून जाणे हेही प्रमाण असतं. राज्य सरकारने जवळपास 3200 कोटी रुपये जे काही संवेदनशील भाग असतील, एक GSIच्या माध्यमातून, IITच्या माध्यमातून आणि लोकल येणाऱ्या अनुभवांच्या माध्यमातून असा एक निर्णय घेतला आणि 3200 कोटी रुपये खर्च करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये त्याला सुरक्षित कसं करता येईल, त्या लोकांना शिफ्ट कसं करता येईल किंवा शिफ्ट करण्याची आवश्यकता नसेल तर त्या ठिकाणी सुरक्षा भिंत कशी केली जाईल, एखाद्या वेळेला घटना घडल्यानंतर, आपत्ती आल्यानंतर ताबडतोब त्यांना राहण्याच्या दृष्टिकोनातून शेल्टर होम कुठे कुठे केले जातील, नदी काठावरची जमिनीचं सातत्याने नुकसान जर का होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या समुद्रकाठाच्या जमिनी कशा वाचवता येऊ शकतात, त्याला सलाईन एम्बॅकमेंट ज्याला म्हटलं जातं, तर त्या स्वरूपाची कामंसुद्धा राज्य सरकारने आता हाताशी घेतलेली आहे. ज्या गावांमध्ये वादळ आल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वीज जाण्याचं प्रमाण असतं, तारा तुटण्याचं असेल, खांबे पडून जातात, ट्रान्सफॉर्मर जळून जातात, अंडरग्राऊंड केबल करून तिथल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, तिथे दिवे 24 तास उपलब्ध असले पाहिजे, म्हणून अंडरग्राऊंड केबलसारखं सुद्धा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता टप्प्याटप्प्याने या सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पूर्ण झालेल्या दिसतील.
सर, एक पुढचा प्रश्न आहे, कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्पाबाबत पुढे काय निर्णय घेणार?
हे आता आमचा उर्वरित महाराष्ट्रामध्ये जसं कोकण आपत्तीच्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे की कोकणामध्ये GSIने आणि IITच्या माध्यमातून जे अतिशय ज्या ठिकाणी लोकवस्ती राहते आणि दरड कोसळल्यामुळे किंवा दरड घसरल्यामुळे समजा जर का त्या वस्तीवरती जर का जीवितहानी होण्याची शक्यता असेल तर जवळपास 485 असे स्थळं निवडलेले आहेत की ती दरड कोसळल्यानंतर कमीत कमी त्या ठिकाणी जीवितहानी झाली पाहिजे. आणि तो एक निर्णय GSI आणि IITने सजेस्ट केल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. याच्याचबरोबर समजा जर का उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये आपत्ती येते याचा अर्थ दुसरीकडे येत नाही असं आपल्याला काढता येत नाही, पण कोकण सोडून उर्वरित महाराष्ट्र जर असेल त्या ठिकाणी 200 mm 250 mm अचानक कधीतरी ढगफुटी होते आणि मग नदी नाल्या एकदम जोरदार व्हायला लागतात आणि मग गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. आपण सरकारच्या माध्यमातून मदतीसाठी जो खर्च करतो त्याच्याऐवजी ज्या भागामध्ये ज्या गावामध्ये अशी पूर परिस्थिती सातत्याने निर्माण होत असेल आणि त्या भागातल्या पूर परिस्थितीमुळे जर का शासनाला वारंवार मदत आपल्याला करावी लागत असेल तर अशा पूर परिस्थितीला कंट्रोल करण्याच्या दृष्टीने पूर संरक्षण भिंतीसुद्धा आम्ही तयार करायचं काम उर्वरित महाराष्ट्राकरता आहे. दुसरा एक विषय की ड्रॉट मिटिगेशन. एकीकडे पावसामुळे अतिपावसामुळे नुकसान होतं, पण ड्रॉट मिटिगेशनमध्ये सातत्याने पाण्याची जी पातळी आहे ती पाण्याची पातळी दिवसेंदिवस भूगर्भातल्या पाण्याची पातळी खाली जाते.
म्हणून आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की ज्या ठिकाणी छोटे बंधारे असतील त्या ठिकाणी रिचार्ज शाफ्ट केले पाहिजे, रिचार्ज वेल केल्या पाहिजे की पावसाचं येणारं पाणी असेल ते त्या ठिकाणी अडवलं जाईल आणि भूगर्भातली पाण्याची पातळी आपल्याला कशी वाढवता येईल याच्यासाठी सुद्धा आम्ही फार मोठ्या प्रमाणावरती ह्याच वर्षी त्याची पावलं उचललेली आहेत. याचा अर्थ टप्प्याटप्प्याने भूगर्भातली पाण्याची पातळीसुद्धा वाढली पाहिजे, हाही एक आमचा प्रयत्न चाललेला आहे. गॅबियन वॉल छोट्या छोट्या तयार करायच्या की जेणेकरून पाणी अडवायचं, पाणी जिरवायचं आणि त्याच गॅबियन वॉलमधनं थोडं थोडं पाणी पुढच्या भागालाही गेलं पाहिजे, असाही एक आमचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून आपत्तीमध्ये पावसामुळे आणि पाऊस न पडल्यामुळे काय काय आपल्याला उपाय करता येऊ शकतात त्या स्वरूपाची कामं आज उर्वरित महाराष्ट्राकरता आमची हातात घेतलेली.
Sir, SDRF, NDRF, police आणि फायर विभाग यांना काही साहित्य बचावासाठी दिले आहात का?
नाही, आता आपत्तीच्या बाबतीमध्ये दोन प्रकार असतात. एक मानवनिर्मित आपत्ती असते, एक नैसर्गिक आपत्ती असते. आपत्ती विभागाचंच मुळात काम असं असतं की बचावाच्या अगोदर आपण काय केलं पाहिजे, आपत्ती आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, आपत्ती येण्यापूर्वी काय केलं पाहिजे आणि आपत्ती आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे. म्हणून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकारकडनं SDRFच्या टीम तैनात केलेल्या असतात, केंद्राकडनं NDRFच्या टीम बऱ्याच ठिकाणी त्याच्यात तैनात असतात. मग आर्मीची मदत असेल, नेव्हीची मदत असेल किंवा अन्य कुठल्या रेस्क्यू टीमची मदत असेल, पण यांना आपण साहित्य पुरवणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मग त्याला लागणारं जे साहित्य असतं ते साहित्य फार मोठ्या प्रमाणावरती यांना आपण देण्याचं काम आपल्या विभागाच्या माध्यमातून करतो. म्हणजे पुरात त्यांनी कोणतं साहित्य त्यांना आवश्यक आहे, लँडस्लाईड झाला असेल तिथं कुठल्या साहित्याची आवश्यकता आहे, समुद्रकाठावर त्यांना कुठल्या साहित्याची आवश्यकता असेल ते NDRF, SDRF आणि आर्मीला आमच्या विभागाकडनं फार मोठ्या प्रमाणावरती सहकार्य असतं. काही ठिकाणी आग लागते तर आगीच्या दृष्टिकोनातून महापालिका असतील, नगरपालिका असतील, मग केमिकल आग असेल किंवा पाण्याने विझणारी आग जर का असेल आणि केमिकलसाठी सरकार वेगळा फोम लागत असेल तर त्यासाठी फायर बाईक असतील, फायर टेंडर असतील, म्हणजे छोट्या गाड्या असतील, मोठ्या गाड्या असतील किंवा मोटरसायकलपर्यंत आग विझवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या विभागाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या क्षेत्रापर्यंत सुद्धा मदत फार मोठ्या प्रमाणावरती होताना आता तरी दिसते.
सर, महाराष्ट्रात सद्यस्थितीत धुळे व नागपूर येथे SDRFचे युनिट आहे. आता रायगड व कोयनानगर सातारा येथे युनिट कार्यरत करण्यासाठी प्रस्तावित असून मंत्रिमंडळाची मान्यता घेण्यात येणार आहे का?
नाही, आता मुळामध्ये NDRFच्या 4 टीम महाराष्ट्रात आहेत आणि SDRFच्या 2 टीम होत्या, एक म्हणजे धुळ्याला आणि दुसरी म्हणजे नागपूरला. पण आपत्तीचं प्रमाण जे आहे ते साधारण मुंबईकडे किंवा पुण्याच्या परिसरामध्ये किंवा कोकणाच्या परिसरामध्ये सातत्याने आपल्याला बघायला मिळतं. म्हणून आम्ही मागेच एक निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रायगड असेल, कोयनानगर असेल, अजून 2 SDRFच्या टीम जर का वाढवल्या तर त्या रेस्क्यू करण्याकरता कमी वेळेमध्ये तिथपर्यंत पोहोचू शकतात. तोही एक निर्णय राज्य सरकारकडनं घेतलेला आहे.
सर, पुनर्वसाचे शेरे उठवण्याचा आपण काय निर्णय घेतलेला आहे?
एक 40-50 वर्षापासून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात जर का महत्त्वाची घटना असेल तर त्यांची जमीन तर गेलेली असते, पण काही शेतकरी असतात जमीन गेली तर त्याच्या बदल्यामध्ये शेतकऱ्याकडनं जमीन मिळू शकते. गाव गेलं असेल तर गावाकरता पुनर्वसन करण्याकरता शासनाकडनं त्याची पावलं उचललेली असतात. पण काही धरणं अशी असतात की भविष्यामध्ये या जमिनीची आवश्यकता असते, त्या जमिनीवरती पुनर्वसनाचे शेरे जे असतात ते शेरे टाकले जातात. 40-40 वर्ष झाले त्या ठिकाणी शासनाची जास्त रिक्वायरमेंट नसते आणि त्याची मागणीही फार नसते, पण त्या शेतकऱ्याच्या त्या सातबाऱ्याच्या उतार्यावरती पुनर्वसनाचा विभागाचा शिक्का असल्यामुळे त्या जमिनीवरती त्यांना कर्जही घेता येत नाही, त्यांना कुठला लाभही घेता येत नाही आणि त्या विकताही येत नाही. आज राज्य सरकारने सगळ्यात मोठा दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने फार मोठ्या प्रमाणावरती जवळपास 1400 गावांचा शेरा आज राज्य सरकारने पुनर्वसन असलेला शिक्का हा काढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची जमीन असूनसुद्धा त्यांना कुठले फायदे करता येत फायदे घेता येत नव्हते, आज त्याच्यातून ते फ्री झाले. त्यामुळे शेतकरी फार मोठ्या आनंदात आणि जल्लोषामध्ये या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
सर, राज्यात पुनर्वसन व पुनर्स्थापना प्राधिकरण किती ठिकाणी केलं आहे, म्हणजे त्याची स्थापना?
आत्ता विषय असा आहे की राज्यामध्ये 2 ठिकाणी याची या महामंडळाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी लवाद चालतो, ज्या ठिकाणी अडचणी निर्माण होतात, तर राज्यामध्ये ते 2 ठिकाणी होतं. पण आत्ता आम्ही असा एक निर्णय घेतला की नाशिक आणि अमरावतीमध्ये ॲडिशनल त्याची एक निर्मिती करायची आणि राज्य सरकारच्या माध्यमातून स्थानिक स्तरावरती याचे प्रश्न सुटले पाहिजे. त्या दृष्टिकोनात लारा ज्या दिवसापासून 2013 नंतर लारा ॲक्ट आला आणि लारा ॲक्टनंतर शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आणखी 2 विभाग आम्ही त्या ठिकाणी तयार करून नाशिकला आणि अमरावतीला याच्या बाबतीमध्ये आता पुढची कारवाई झालेली आहे. पुढच्या काळामध्ये त्या परिसरातल्या त्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळू शकतो.
Sir, thank you very much, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपत्ती व्यवस्थापनाची एक जबाबदारी माझ्यासारख्यावरती राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्यावरती टाकली आणि ती टाकल्यानंतर या सगळ्या गोष्टींमध्ये मला स्वतःला इंटरेस्ट होता.
की आपत्ती आल्यानंतर कुणीतरी धावून जातं आणि धावून जाण्याची जबाबदारी माझ्यावरती दिली. त्यामुळे आज राज्यामध्ये शेतकरी असतील, आपत्तीमुळे त्रस्त झालेले लोक असतील, पुनर्वसनामुळे अडचणीत सापडलेले शेतकरी असतील आणि पुनर्वसन झाल्यानंतर जे काही प्रकल्प ज्यांच्या जमिनी धरण बांधल्यानंतर धरणाच्या मध्ये गेलेले असतील, ते जे प्रकल्पग्रस्त असतील, ह्या सगळ्यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली. गेल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये अनेक निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून एक मंत्री म्हणून मदत पुनर्वसन विभागाची जबाबदारी माझ्यावर आल्यामुळे ते निर्णय राज्याच्या प्रकल्पग्रस्तांपासून मदतीपर्यंत आणि आपत्ती आली तर मदत आपत्तीपर्यंत कुठल्या कुठल्या स्वरूपाची मला मदत करण्याची या मंत्रालयाच्या माध्यमातून मला संधी मिळाली. मी आपलं सगळ्यांचा आभार मानतो की जी काही सेवा शेतकऱ्यांची राज्यामध्ये मला करण्याची संधी मिळाली, तुम्ही मला या आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार मानतो.